लग्नाला
लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं ते पोरीला द्या,
हुंडा नको मला, काहीच नको मला, पण तिला फिरवायला.
ऑडी मर्सडीज द्या, मर्सडीज द्या.
हे चल.
होत नाही आहे. वाजली किती?
शेवटी पाय करा.
पाय करू उडाल. अगो बाई. हम्म फरक वाटतोय ना? हम्म आता मी सुकत चाललोय, माझ्या वाटणीचं तीच खाते आता.
अरे दर दरवाजा द
हा अंडा आता मी अंडी घालाय चालू करणार आहे उद्यापासून. रवनात बसतो मी. हो हो इकडे ना, आपल्या गाईजांना सांगा ना. हा hello. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आता आम्ही निघालोय वर्कआउटला. आम्ही दोघे पण, एक रसायनीचा पोपट
पोपटच आहे वाडी विड्यातलं
आणि हा वाडीबीडचा पोपट, रत्नागिरी आपला खेडचा पोपट, असे दोन पोपट आता निघालोय आम्ही जिम करायला. सो चलो, लेट झालंय आधीच, सो let's go. खरंच आपण पोपट वाटायला लागलोय. <laughs> मी तर एकदम प्रॉपर वाटतोय.
पोपट लागले नाही माझं नाही, पोपटाचा कलर असं नसतो.
तू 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 मैना वाटतेस हे.
हा खरोखर पोपट आहे.
एकदम फास्ट डुक्कर गेला बॉल पटापट. हो हो थकल्या माई. कोपरे बाहेर, फोरम सातमध्ये.
गाईज, फायनली आपली जिम झाली. जिम करून आम्ही जस्ट आत्ताच घरात पोचलोय आणि जिम केल्यामुळे खूप भारी वाटतं, एकदम फ्रेश फ्रेश. मॅडम बघा किती फ्रेश, बापरे, चेहरा नुसता एकदम टवटवीत गुलाबाच्या फुलासारखा.
हो. हम्म.
सो तुम्ही पण जिम करा. जिम केल्यावरती भरपूर सारा कॉन्फिडन्स येतो आणि लगेच आपण अशी अशी चालायला लागतो. होय, खरं आहे.
कसे कसे?
असे असे जिम झाल्यानंतर एकदम अशी बॉडी एकदम टाईट होते, मसल्स एकदम टाईट होतात, मग चालायला पण एकदम असा कॉन्फिडन्स येतो असा.
हा, मध्येच पाय पण लचकतो.
सो तुम्ही पण हां तुम्ही पण जिम करा. लेडीज असू दे, जेंट्स असू दे, मुलगी असू दे, कोणी पण असू दे, जिम जवळ नसेल तर घरी करा. सूर्यनमस्कार मारा. सूर्यनमस्कार सगळ्यांना माहीतच असतात. सो सूर्यनमस्कार मारू शकता, डिप्स मारू शकता, पुशअप मारू शकता. पन्नास पन्नास दिवसाला मारले तरी पण बॉडी एकदम अशी अशी. आमच्या मॅडम पण आता असे असे चालायला लागलेत.
हो.
माझी जस्ट आंघोळ झाली आणि मॅडम इकडे बनवत आहे जेवण, खास एकदम प्रोटीनस जेवण. काय आहे जेवायला?
पनीर आणि शिमला मिरची.
कुठे आहे? ह्याच्यात आहे का?
थांबा.
हं, तुमच्या हातानेच दाखवा. परत उचकटलं की परत चार शिव्या मला पडतील.
काय
हां, हसताय. हो, पनीर शिमला फुल प्रोटीन. हा, वा वा. उद्या बहुतेक पन्नास किलो वाढायचा.
कोणाचं?
तुझं?
तुमचं?
माझं नाही वाढणार. सासूबाईंना सांग दरवाजा बदला म्हणून, मोठा करा आता दरवाजा.
तेच सांगा.
हा, हे बघ ना, इकडं प्रोटीन खाते ग्लास ग्लास भरून. हा, मजा आहे राव.
हा,
काय घेऊ तुझ्या आवाजात? बोला आता, बोल की नाही.
येताना दही घेऊन या.
हे तुझ्या आवाजात रेकॉर्ड करून पोस्ट करू का? येताना दही घेऊन या. एक गाणं म्हण, एखादं कोणतं म्हण, एक वाक्य म्हण. हा,
ए जा, ते आपलं आपलं.
आपलं आपलं काय म्हण ना. जे काय द्यायचं ते पोरीला द्या, हुंडा नको मला.
असं कुठे तुमचं तर थोडी ना तोंड दिसतं.
हा मग
तुमचं फक्त व्हॉइस रेकॉर्ड होतं.
हो हो, हो, हो.
हो,
लोकांना माझं तोंडच दिसत नाही का? दिसतो.
व्हॉइस.
म्हण एक एक कुठलं पण सांग, माझ्यासाठी डेडिकेट कर. चल, कुठलं पण सांग.
थांबा रे, मला प्रॅक्टिस नाही
थांब, प्रॅक्टिस नको, असंच बोल direct direct on the spot.
नाही नाही, ऑन मी एवढी हे नाही तुमच्यासारखी.
Start. One, कुठलं पण, वन टू, कुठलं पण, कुठलं पण, डायलॉग नको, सॉंग सॉंग कुठलं पण आहे.
काय एकतरी डायलॉग द्या मला, एकतरी डायलॉग. ए सॉंग, ए नाही,
वन टू थ्री, लवकर लवकर लवकर.
नको Please please.
One टू थ्री स्टार्ट.
नाही, मी एवढी नाही. ए नाही ना, मी नाही, नाही मला नाही.
ए म्हण एक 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 सॉंग, एक सॉंग, कुठलं पण एक सॉंग, कुठलं पण.
कुठलं ते सांगा. नको, तुम्ही हे व्लॉग मध्ये टाकाल ना.
नाही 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 टाकत, नाही टाकत, सांग.
नाही, मी अशीच अशीच बोलेन.
नाही टाकत. हां,
अरे नको ना, रेकॉर्ड नको, मी अशीच बोलेन. बघू दे, बघू दे.
नाही म्हण, नाही म्हण, चालतं. हं.
काय
मी मी सपोर्ट करतो. चल पुढे बोल. एक सॉंग तर कुठलं पण सांग. हं.
अ, तुम्ही सांगा मला कसं लक्षात येणार.
मी काय सांगू, मला नाही आठवत.
नाही नाही, मी नाही, जाऊ दे, नका करू, नको.
म्हणजे नवऱ्यासाठी एक सॉन्ग डेडिकेट नाही करू शकत तू?
एवढा तुमच्या आवाज नाही ना एवढा चांगला.
नवऱ्यासाठी एक सॉन्ग डेडिकेट करू शकत नाहीस? सहा महिन्यात प्रेम संपलं.
आवाज नाही एवढा तुमच्यासारखा सांग.
आवाज मरू दे, तू सॉन्ग सांग, मी बोलतो सॉन्ग. तू सॉन्ग सांग कुठलं पण. आवाज कुठला?
तो आता बोलत होतो. लग्नाला
लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं ते पोरीला द्या,
हुंडा नको मला, काहीच नको मला, पण तिला फिरवायला.
ऑडी मर्सडीज द्या, मर्सडीज द्या.
ए चल, ए जा,
कुठे तुला बोलायला काय नसतं म्हणून काय पण बोलते का मला?
उचला उचला कपडे उचला.
मला वाटलं आता तुला उचलायचं असं.
तर तसंच ठेवलं. आत्ता मी घडी घातली.
लगेच व्हिडिओ ऑनचा आवाज ऐकला तसा ट्युनिंग लगेच बदलला. हा मी ठेवले ती, मी घडी घातले.
काय घ्या शपथ, शपथ घ्या, मी शपथ घेते, मी आत्ता घडी घातली.
तू घे तू घे तू घे. मी चप्पल घेतो, मी चप्पल घेतो, मी घातले घडी.
अरे मी आत्ता घडी घातली,
हे कोणाचे कपडे आहेत हे असे इथे टाकलेले?
ते तुम्ही टाकलेले आहेत.
मी नाही टाकलेले.
कुठे होते?
हे कोणाचे? हे बघ माझे इकडे व्यवस्थित असतात. हे कोणाचे आहेत?
हा नाही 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 नाही.
हे सोफ्यावर बेडवर ठेवायची गोष्ट आहे ही. भाई तुळस काय वाढे ना, रोज पाणी घालतात मॅडम तरी पण
हो हो. पाणी जाते इथून खाली.
होत नाही आहे. वाजले किती?
जेवते पाय करा.
पाय करू ओढाल. अगो बाई, अष्टपुत्र भाऊ.
जेवताना करायचा नसतो व्हिडिओ, अंगाला लागत नाही म्हणून माझ्या अंगाला लागत.
हम्म <laughs> ते कसे खात होतात ते बघत होतो मी. मिचक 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 मिचक.
बघा ना व्हिडिओ तुमच्या घ्या.
कसं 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 कसं?
आकाशवाणी एकदम.
बर द्या की मला पण.
काय काय नाही, काय माती खाते
काय खाताय? गपचूप गपचूप दरवाजा मागं. हा तिथे लहानपणापासूनच खाल्लेली आहे. मॅडम ते हातात काय आहे? द्या ना मला तो रेझर, माझ्या दाढी कोरायला. मी बघतोय बघतोय असला रेझर मिळत नाही.
ना. हा नाही, हा पोरींचा आहे.
पुढे
अहो नीट बसून खा, खाली नीट बसून खा.
काम चालू आहे, तो मारल मला मॅनेजर.
पाच मिनिटं असतील तरी चालतात.
तुला काय सांगू बाई, गरिबीची अवस्था काय तुला नाही कळणार. गरिबी काय असते. खायला लागतंय, जे मिळेल ते खातंय.
हो गरीब काय खात मिळेल ते नाहीये काय आहे?
अंडा राईस.
हम्म असं खातं काय गरीब?
सो गाईज ॲक्च्युली मी डाएटवर आहे. सो सहा साडेसहाला जेवण लागतं. सो मॅडमनी लगेच अंडा राईस बनवलेला म्हणून मग पटकन खायला घेतलाय काम करता करता, कारण की मॅनेजर लगेच वार करायला तयार असतो, सपासप सपासप.
म्हणून पटकन खाऊन मोकळं व्हायचं, त्याला कळलंच नाही पाहिजे. वर्क फ्रॉम होमची हीच सिच्युएशन आहे.
हम्म.
तरी म्हणतोय आमचं पिलू इकडं गप येऊन शांत का बसलंय, काहीतरी खातोय. चहा कोणी खायला? चहा चहा प्यायची. जिम जिमला जाताना चहा नाही प्यायची.
अर्धा कप आहे, अर्धा अर्धाच कप आहे, बरोबर मोजून गेला.
हे काय आहे? Peanut butter. नवरा भात खातोय आणि पीनट बटर ब्रेड, वा वा वा.
नवरा नुसतं भात नाही खात.
<laughs>
रंगी सांज रंगोली. माझा आवाज छान आहे ना?
हे स्वतःलाच सांगताय की आम्हाला सांगताय?
असं म्हणायचं.
नको, चहाच पिया तुम्ही. आवाज चांगला आहे ना, जसे का लता मंगेशकरची नात.
नाही.
ना कशी आहे?
दिसत नाही आत नीट. हो बरी आहे, बरी आहे. तुम्ही बरे आहात ना? हा आता दिसते.
पाऊस पाणी हवं का
नाही पाऊस नाहीये आता, ऊन पडलाय.
इकडं पण उन्हाळा पडलाय. दादाला माझ्या कधी काय फोन करायची?
अगं मला पाणी प्यायला टाइम भेटत नाही, काम करून करून थकलो.
हो म्हणजे गावाला
भात लावायला.
आलू भाजी बिजी सगळं झाले आहे.
झाल्या तयार?
हो, आम्ही तेरा एकदा घालून खाल्ला.
हो काल केलेला तेरा.
येतो येतोय, लवकरच येतो. वीस एक तारखेपर्यंत येईन, शेवट महिन्याच्या शेवटला येईन. या
हा,
फुगले ना थोडीशी,
वाय सागर मला वाटते.
हम्म फरक वाटतोय ना?
हा, होतो.
अरे दर
हम्म आता मी सुखच चाललोय, माझ्या वाटणीचं तीच खाते आता.
दरवाजा द-
द्यायचे अंडा एकदा.
हा
अंडा देईल रे.
अंडा आता मी अंडी घालाय चालू करणार आहे उद्यापासून. रमणात बसतो मी
तुझा बद्दल काय?
<laughs> उद्यापासून मी रमणात बसतो.
ना आता आम्ही येऊ ना, दरवाजा मोठा करा, आता मी जाडी झाले.
तोंडात जरा पाणी आलं.
पाणी आलाय.
पाणी आलंय ना मग उगाच काय, आपली ट्रीटमेंटच खतरनाक आहे. तर आमच्या मॅडम आज जॉबवरून आलेले आहेत फर्स्ट टाइम. तुम्ही आम्हाला सेकंड दिवस तुम्हाला आम्हाला न्यायला नाही बोलवलात आज.
ए, सेकंड टाइम आहे आज.
मी तुमच्यासाठी गाडी पाठवली असती खास.
जिमला नाही ना गेली, जिमला नाही ना गेली.
मॅडम तुमची विचारपूस करून चाय बनवतायत दोन दिवस झाले खास. त्याच्या मागे काहीतरी उद्दिष्ट असेल, उद्देश आहे आमचा, अपेक्षा आहेत काहीतरी तुझ्याकडून.
काय हो,
<laughs> ठीक आहे.
काय अपेक्षा ठेवू नका.
<laughs> एक दादाला छोटी मोठी एक कार गिफ्ट कर नवीन, एवढीच बारकीशी अपेक्षा आहे.
बस एवढी चालेल, एवढी
हा ती खेळण्यातली नको, ज्याच्यात वहिनी आणि मी बसेन आरामात.
खेळण्यातली आहे तिकडे ठेवले.
हम्म बस तेवढंच.
अजून काय,
ही एवढी चहा तुला घालतोय रोज संध्याकाळी.
दुसराच दिवस आहे आज.
या याच्या पुढे पण अशीच घालू आम्ही चहा. सो आज आहे आमच्याकडे स्पेशल ओली मच्छी आणि ती साफ करताना दिसतात आपल्याकडे पनवेलवरून खास साफ करण्यासाठी बोलवलेले आहे पल्लवी यादव आणि ह्या रसायनीवरून खास आहेत. कोण हो तुमचं नाव?
अंजू सुर्वे.
अंजू सुर्वे.
हे काय काढलंय धनजी सुर्वे? हे तुम्ही खा रस्ता म्हणून. पल्लू प्रोटीन आहे
सो आमची कोळंबी झाली आहे. आता इथे
करून. सो गाईज इकडे मच्छी आपली साफ करून मॅरिनेशनला ठेवलेली आहे. हा काय आहे, बांगडा आहे का सुरमई आहे?
बांगडा,
बांगडा. सो गाईज हा इकडे आहे बांगडा, त्याच्यानंतर इकडे आहे टायगर प्रॉन्स, बडा बडा प्रॉन्स.
पाहुण्याला काम नाही दिलेलं काय बसवून ठेवलेली आहे.
टायगर प्रॉन्स
सासूबाई तिकडनं सांगतात रेसिपी तुम्हाला, म्हणजे काय आहे मला काय कळतच नाही. तुम्हाला रेसिपी येत नाहीये.
आणि वहिनी फक्त हळद टाका बस.
तू तिथे बॅरिस्टर सारखं सांगू नकोस.
मला मम्मी सांगते, मम्मी सांगते.
कोण सांगते? हे दुसऱ्या बॅरिस्टर आहे.
लगेच उठून बसली.
हा
हिला घ्या, हिला घ्या, स्वराला घ्या.
कुठे सोरा? आमची सोरा कुठे गेली? ए पोगी गायब झाली पोगी.
दादाला आवाज दे, दादाला आवाज.
ए सोरा, अगं कपाळ दिसतोय तिचं, तोंड दाखव, मोबाईल खाली कर. अरे रे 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 सोरा जिबली दाखवते सोरा. काय करते पोगी? पाप पाप.
लागते
लाजली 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 बघ.
काय माझी साडी चालली.
ए काय ह्याच्यात करायचं तुम्हाला?
काय?
हा होईल ना ह्याच्यात, मस्त फ्राय होईल, उलटा कडक होईल, स्टिक नाही होणार उलटा.
हा
सो गाईज इकडे मस्तपैकी ग्रीन करी आपली रेडी झाली आहे. हे पातळ बनवा, जास्त घट्ट नको आहे, एकदम अशी सूप सारखी झाली पाहिजे ती.
नाही. ओ हे कुठे टाकले त्याच्यावर?
आहे कोकमाचा
टाकते नंतर
त्याच्या त्याच्यावर
ते नंतर नाही, ते नंतर ती सगळी शिजून झाल्याच्या नंतर टाकायचं.
कशावर टाकायचे सांग?
ह्याच्यावर.
<laughs>
तो फ्लेवर साठी असतो. आतमध्ये मुरला पाहिजे,
वा मस्त बांगड्याला पा.
आता काय त्याची फाडून
काय करतेस तू त्याला?
हे म्हणलं त्याची फाडून भरा.
<laughs> फाडून फाडून आतमध्ये रवावरती.
आतमध्ये भरावं आपण.
बस झालं, डोक्याला नको लावू, डोक्याला काय खात नाही डोका कोण, मॅडमच खातील डोका, माझ्या खातातच.
पीठ नाही टाकलं ना हो तांदळाचं?
ती पण टाकू.
थोडासा टाक, नाही तर मग त्याला कपड भाजेल.
थोडस
वाव स्मेल मस्त येते. ते काय टाकायत खाली? हा लसूण.
लसूण,
बाई तोंडाला नया है वो, तोंडाला चटच भारी हो.
नया है वह.
लसूणच टाकतात नॉनव्हेज व्हेज मध्ये, जेवढं लसूण तेवढं चांगलं.
हम्म आम्ही सफरचंद टाकतो खाली.
नाहीच टाकत तुम्ही काय लसूण नाही टाकत.
हसतेस हसते हसतेस. आमच्या मॅडमची रेसिपी, हसायचं नाही.
ए हसत नाही मी, तू हसवतोय.
तू नीट भर रवा, रवा आतपर्यंत गेला पाहिजे. इकडे मच्छी आमची रेडी झाली आहे. हे तीनच बांगडे आत्ताशी झाले.
गॅस
या
हा
बंद करा,
ओ वा, इकडे शिजले. ह्याला कलर मस्त आला याच्यापेक्षा.
गॅस बंद.
छान छान. तू काय निवडून निवडून काढते त्यातून?
लसण.
लसण.
पाणी दे ना, पाणी दे नाही तर.
कोण आहे कोण आहे? हुज हुज दिस? हे राज, व्हिडिओवर हात ठेवलाय.
अरे हे राज, तुम्ही तर झोपला होतात, आज कशी काय आलात तुम्ही? का मूड ऑफ आहे आज? हा,
दोन दिवसापासून
तुझा ब्रेकअप झालाय का बाबू? हा, काय झालंय तुला? काय झालंय?
बंद करा ना ते ब्लॉग बंद करा.
नाही, त्याला गळू आलाय. सो गाईज, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. हा व्लॉग खूप मोठा होईल म्हणून आपण इथेच थांबूया. आणि शेवटपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. असंच प्रेम तुमचं कायम राहू द्या. सो आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, take care, bye.